जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगीत आणि बाणी ग, ये ना प्रिये, प्रिये ना प्रिये.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
जागतिक महिला दिनानिमित्त स्मार्ट सखी आयोजित हिंदी मराठी ऑडिओ व्हिज्युअल गीतांच्या भाग 46 या कार्यक्रमाचे आयोजन स्मार्ट सखी टीमच्या आयोजिका वृषाली महाजन व स्मिता सुतार यांच्यातर्फे पुण्यातील पत्रकार भवन येथे नुकतेच करण्यात आले होते. या कार्यक्रमांमध्ये पुण्यातील विविध क्षेत्रातील 18 महिलांना स्मार्ट सखी गौरव पुरस्कार 2024 देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. तसेच यावेळी पद्मिनी गायकवाड, सुनीता जाधव, सुजाता गुरव या महिलांना मान्यवरांच्या हस्ते विशेष पुरस्काराने गौरवण्यात आले. या कार्यक्रमांमध्ये प्रसाद मंडलेचा, संजय मंगरूळकर, प्रकाश गायकवाड, आशुतोष बोराडे, प्रकाश सावंत, सुकृत सरनोबत, पी कार्तिकेयन, गोविंदा राठोड, डॉ. अनुपमा परदेशी, साधना पंडित, मालविका मुखर्जी, नम्रता काटकर, स्वाती पटवर्धन, पौर्णिमा साठे, शृंगेरी भावसार या गायक गायिकांनी आपली बहारदार गीते सादर केली.
बादल यूं गरजता है, डर कुछ ऐसा लगता है.
चमक चमक के लपके बिजली बत्ती गिर जाएगी.
बादल यूं गरजता है,
डर कुछ ऐसा लगता है. ला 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 ला.
भीगी भीगी रुत में,
भीगी भीगी रुत में,
तुम हम हम तुम चलते हैं, चलते हैं.
हो Thank you.
तेरी मेरी चाहत का बरस रहा सावन, बूंद गिरी दिल पे तो भीग गई धड़कन. ओ तेरी मेरी चाहत का बरस रहा सावन, बूंद गिरी दिल पे तो भीग गई धड़कन. खुल के मिले आशिक तो टूट गए बंधन, जवां दिल वालों का आज हुआ संगम. ऐसा एक बार न सौ बार हुआ अल्लाह मियां, ऐसा एक बार न सौ बार हुआ अल्लाह मियां.
मुझे प्यार हुआ अल्लाह मियां.
भरी बरसात में इकरार हुआ अल्लाह मियाँ,
हाँ मुझे प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ।
हाँ मुझे प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ।
हाँ मुझे प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ।
या कार्यक्रमासाठी जनशक्ती विकास संघाचे अध्यक्ष आसिफ खान यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोहन नारंग, डॉक्टर राजेंद्र भवाळकर, राजेंद्र तुपे, सुधेंद्र अनगरकर यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीमा सुतार व विनोद महाजन यांनी केले.
हॅलो, मी वृषाली महाजन, स्मार्ट सखीची आयोजिका. आज आम्ही महिला दिनानिमित्त पत्रकार भवन इथे गाण्यांचा कार्यक्रम घेतला होता आणि त्या गाण्यांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही पुण्यातील वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या 20 महिलांना आम्ही पुरस्कार दिले होते आणि त्या पूर्ण प्रोग्रामची जास्त माहिती सीमा सुतार सांगेल. ही माझ्याबरोबर आहे <laughs> स्मार्ट सखी फाउंडर, तिच्याकडून सगळं बाकीचं ऐका.
नमस्कार, मी सीमा सुतार, स्मार्ट सखी फाउंडर. आणि आजच्या ह्या महिला दिनाच्या निमित्तानं 20 महिलांना, कर्तृत्ववान महिला ज्या वेगवेगळ्या क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्वतःचं नाव पूर्णपणे महाराष्ट्रात गाजवत आहेत, अशा महिलांना आपण पुरस्कारित केलं होतं. तसंच आज ऑडिओ व्हिज्युअल असा गाण्यांचा आपण कार्यक्रम केला होता. त्याच्यामध्ये 16 सिंगर्स होते, त्यांनी त्यांच्या आवडीची गाणी आज सादर केली होती आणि प्रत्येक वेळी आमच्या कार्यक्रमाला रसिक श्रोत्यांचा भरपूर प्रतिसाद लाभतो. याही कार्यक्रमाला लाभला आणि खूप एन्जॉय केला सगळ्यांनी कार्यक्रम. आम्हीसुद्धा त्यांच्यामुळे खूप एन्जॉय केला. आमच्या गोड गायक गायिकांमुळे इतकी सुंदर गाणी त्यांनी प्रेझेंट केली होती. आणि असेच पुढे नवीन नवीन उपक्रमसुद्धा आणि कार्यक्रमसुद्धा आम्ही दरवेळेस करत जाऊ.
कशासाठी घेतला होता जागतिक महिला दिन आणि कशासाठी आणि काय कुठे किती लोकांना म्हणजे कशासाठी दिले पुरस्कार?
आणि हा जो कार्यक्रम आता हा जो कार्यक्रम आम्ही केला होता हा जागतिक महिला दिन होता, त्याच्या निमित्ताने आम्ही हा कार्यक्रम केला होता. आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील महिला होत्या, जसे काही कोणी प्राध्यापक होतं, कोणी शिक्षिका होत्या, कोणी सोशल वर्क करणाऱ्या बायका होत्या, कोणी अक्षरशः घरकाम करून धुणेभांडी करून स्वतःचं घराचा प्रपंच आणि त्याचबरोबर समाजसेवा हेही करणं अशाही बायका होत्या. आदर्श आई म्हणूनही पुरस्कारित केलं होतं, आदर्श ज्योतिषी म्हणूनही पुरस्कारित केलं होतं. अशा विविध क्षेत्रातील बऱ्याच महिला आमच्या या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
नमस्कार, मी सुधेंद्र अनगरकर. गेले 4-5 वर्षापासून मी गाण्याचे कार्यक्रम करतो आहे. तसं आमचा वेगळा ग्रुप आहे, पण जेव्हा लॉकडाऊननंतर आम्ही बाहेर पडलो तेव्हा पहिल्यांदा आमचे स्मार्ट सखीशी भेट झाली. अत्यंत दोघंही खूप मेहनती, खूप प्रामाणिकपणे जे काम करतात की त्याचं कौतुक करण्यासाठी जे आता माझ्याजवळ शब्द नाहीत.
प्रत्येक वेळा ह्या लोकांचे एक वेगवेगळे कार्यक्रम असतात. गाण्याचे कार्यक्रम तर सगळेच करतात, पण त्याच्या व्यतिरिक्त हे लोक जे समाजकार्याला, समाजाला जे आवश्यक काही गोष्टी आहेत त्याला धरून सामाजिक बाबीला प्रत्येकाचा पुरस्कार करतात. ज्यांनी कोणी चांगली चांगली कामं केलेली आहेत महिला, त्यांचं कौतुक केलं जातं. मग त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही की ती मोठी मॉडल आहे किंवा ही कामगार आहे छोटी, असं कुठलंही भेदभाव नसताना प्रत्येक प्रकारांचं काम करणारी महिला ही यांच्यासाठी तेवढी श्रेष्ठ आहे. त्यामुळं त्यांनी प्रत्येकाचं खूप मन भरून भरून कौतुक करतात. अक्षरशः ट्रॉफी घेत असताना मी बरेच वेळा बघितलेलं आहे की काही महिलांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे ट्रॉफी घेताना, की एवढा पुरस्कार, एवढा मान त्यांना कोणीही दिलेला नाही आत्तापर्यंत, जे स्मार्ट सखीने दिलेलं आहे. स्मार्ट सखी हे माझं पूर्ण फॅमिली मेंबर आहेत, त्यासाठी मी प्रत्येक वेळा माझ्याकडनं जे सपोर्ट असेल ते मी करण्याचा प्रयत्न करत असतो, कारण माझ्याही कार्यक्रमाला ते घरातले माझे फॅमिली मेंबरसारखे ते मला सपोर्ट करत असतात. तर मी ह्यांना दोघांना खूप खूप शुभेच्छा देतो पुढच्या भविष्यासाठी. असं छान छान प्रोग्राम करत राहा, असंच प्रत्येक प्रोग्राममध्ये आम्हाला घेत राहा. Thank you, thank you.
मी सौ नम्रता संदीप काटकर. खरं तर हे माझं क्षेत्र नाही, पण ह्या दोघींमुळे मी या क्षेत्रात आले. यांनी मला आज या उंचीवर नेऊन ठेवलं आहे की यांचा कार्यक्रम असला की मी प्रत्येक वेळेला ह्यांच्या कार्यक्रमात असते. आणि स्मार्ट सखी हा एक फक्त ग्रुप नाही आहे किंवा फक्त महिला नाही, प्रत्येक महिलेला इथं कसं तुम्ही पुढं जाल याच्यासाठी ते प्रोत्साहन करतात प्रत्येक महिला, मग कुणीही असो ती, मग तुम्ही अगदी उच्च पदावर असू दे किंवा धुणी भांडी करणार असू दे, जर त्यांना पहिला मंच पाहिजे असेल तर स्मार्ट सखी सगळ्यात पहिली असते. सामाजिक म्हणजे कुठल्याही कार्य असो त्यांचं हा पुढाकार असतोच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या मागं असतात सपोर्टला, बाकी सगळे आम्ही पुढं असतो.
माझं नाव राजेंद्र तुपे. गेले 3 वर्ष मी स्मार्ट सखीशी जोडला गेलेलो आहे आणि स्मार्ट सखीची जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेस खूप कमी सपोर्ट होता, पण सीमा आणि वृषाली यांनी त्यानंतर करमणुकीबरोबर, मनोरंजनाबरोबरच सामाजिक बांधिलकीचं त्याला जेव्हा जोड दिली तेव्हा अनेक लोकं या ग्रुपला जोडले गेले आणि त्यांनी अनेक पुरस्कारसुद्धा मिळवलेले आहेत त्याच्याबरोबर. म्हणजे मनोरंजनाबरोबर बाकीचं जे समाजासाठी ते जे कार्य करतात ते सुद्धा अतिशय वाखाणण्याजोगं आहे. आणि आमच्यासारखे जे कलाकार आहेत, पण जे नवोदित कलाकार आहेत त्यांना स्टेज देण्याचं कार्य ते करतात, त्यांना प्रोत्साहन देतात. आणि अशा प्रकारे अनेक कलाकार ज्यांना पूर्वी म्हणजे गाण्यासाठी ज्यांना स्टेजवरती यायची भीती वाटत होती त्याच कॉन्फिडेंटली गातात आणि त्याचं श्रेय या दोघींना जातं. त्यांना खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. आत्ता हा 46वा एपिसोड होतो आहे, लवकरच 50वा एपिसोड होणार आणि असे लवकरच 100 एपिसोड होतील येणाऱ्या काळामध्ये, अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मंद धुंद ही गुलाबी प्रीत गंध हा शराबी नवा. ला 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 ला. तुझी माझी प्रीती अशी फुले मधुराणी. तू ये ना, तू ये ना. ये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगीत आणि बाणी ग. ये ना प्रिये, ये ना प्रिये.